व्हिडिओ शूटिंग करा.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. गुढीपाडव्याच्या निमित्तानं आपल्या गोकुळच्या नगरीमध्ये
याच्यात तुझा काढ.
रामकृष्ण हरी, आपल्या गोकुळच्या नगरीमध्ये गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर ज्या वास्तुरत्नाच्या सहकार्याने जे मंदिर उभारलेलं आहे,
एक यांचं होऊन द्या पहिलं.
जे मंदिर उभारलेलं आहे त्या मंदिराच्या वास्तूच्या कार्यासाठी आणि शुभमंगल हा असा आहे की त्या दिवशी आपल्याला श्री प्रभू रामचंद्र, सीतामा, लक्ष्मण आणि जय श्रीराम, जय श्रीराम, हनुमंतराया, प्रभू रामचंद्र, सीतामाई आणि लक्ष्मण या चौघांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना त्या दिवशी होणार आहे. परंतु आज या प्रसंगी मिरवणुकीच्या माध्यमातून आपल्या वास्तुरत्नाचं कार्यालय ते आपलं मंदिरची जो परिसर आहे त्यामध्ये मोठ्या भक्तिभावाने, बंधुभावाने बाळगोपाळ मंडळी, महिला मंडळ, सगळे कार्यकर्ते, सगळे आपले सेवकजण या सर्वांच्या उत्साहाने आता हा थोड्याच वेळात मूर्तीचा मिरवणुकीचा कार्यक्रम सुरू होत आहे.
इकडे सरकून घ्या जरा.
आपल्या सर्वांची उपस्थिती प्रार्थनीय आणि वंदनीय आहे. जो आपला रथ केलेला आहे, शक्यतो आमच्या वरिष्ठांच्या म्हणण्याप्रमाणे मुलांना शक्यतो त्यावर बसून देऊ नका, काळजी घ्या. हा, मुलांना नको, दोन माणसं जबाबदारी असेल तर हरकत नाही. खूप छान पद्धतीनं आजचं हे नियोजन चाललेलं आहे. उद्या 8 तारखेपासून पुन्हा त्या पूजेचा प्रारंभ. जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम.
खूप छान. रामकृष्ण प्रभू रामचंद्र आहे, लक्ष्मण, सीतामाई. बस
एक काम करा, हनुमानाची अशी घ्या.
नाही, पण हनुमान मध्ये ठेवा ना तेवढा.
मध्ये
थांबू दे, थांबू दे.
गोमूत्र.
Stop by.